Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. विद्यार्थ्यांनी थोरव्यक्तींच्या कार्याचा आदर्श लक्षात घेऊन प्रयत्नशीलवृत्तीने परीक्षेत यशस्वी व्हावे. सूर्यकांत कोकणे. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागाने राज्याचे माजी मंत्री व संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील व संस्थेचे संचालक राजवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा मार्गदर्शन आणि निरोप समारंभाचे आयोजन केले होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी थोरव्यक्तींच्या कार्याचा आदर्श विद्यार्थ्यांनी समोर ठेवून प्रयत्नपूर्वक कार्याच्या माध्यमातून परीक्षेत यश संपादन करावे असे मत व्यक्त केले. सूर्यकांत कोकणे म्हणाले की कोणत्याही क्षेत्रातील आपले ध्येय निश्चित करून सातत्याने पहिल्यापासून प्रयत्न केल्यास आपण यश संपादन करू शकतो. गट शिक्षणाधिकारी अजिंक्य खरात म्हणाले की परीक्षेच्या अभ्यासाचे योग्य नियोजन करून परीक्षेची तयारी करावी, आपले यश आपल्या कर्तृत्वाने सिद्ध करावे. सर्व शिक्षके विद्यार्थी कल्याणाकरिता जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असतात. सासवड येथील वाघिरे कॉलेजच्या व्यवसाय शिक्षण विभागाचे प्रमुख प्राध्यापक संजय लांडगे म्हणाले की परीक्षेला सामोरे जाताना विद्यार्थ्यांनी तणावमुक्त व भीती न बाळगता जिद्द व चिकाटीच्या जोरावर मन शांत ठेवून मी विजेता होणार या आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊन परीक्षेत यश संपादन करावे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांनी केलेले मार्गदर्शन आपल्या स्मरणात ठेवून कार्य करावे असे मत व्यक्त केले. प्रास्ताविकात उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोडे यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. तसेच त्यांनी महाविद्यालयातील उपक्रमाविषयी माहिती दिली. यावेळी doctor Bhimaji Bhor, doctor Shivaji Veer, doctor Bharat Bhujbal, constable Roshan Mutekar उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजीव शिरसाट व प्राध्यापक बापू घोगरे यांनी केले. आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अमित दुबे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी प्रयत्न केले. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
विद्यार्थी म्हणजे कोण? विद्येचा जो अर्थ लावतो असा जो कोणी आहे तो विद्यार्थी असतो. आपण शाळा कॉलेजमध्ये आल्यानंतर आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं आणि ते आपण आत्मसात केलं. त्यांनी जे होमवर्क आपल्या घरी दिलं ते होमवर्क तुम्ही घरी जाऊन रिडिंग केलं.
आणि रीडिंग करून त्याच्यातून जो अर्थ लावला तो खरा विद्यार्थी असतो मित्रांनो. आणि असं जर शाळा कॉलेजच्या माध्यमातून परीक्षेमध्ये तुम्ही लिहिलं तर नक्कीच तो परीक्षेत तुम्हाला चांगले भरभरून मार्क दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही कॉपी टू कॉपी करू नये. सांगायचं मतलब हेच आहे की प्राध्यापकांनी तुम्हाला शिकवलं तेच तुम्ही लिहून काढलं, तो विद्यार्थी डेफिनेशन मध्ये नक्कीच नाही असं माझं मत आहे. आज आपण 12वीची परीक्षा देण्यासाठी 21 फेब्रुवारीसाठी आपण सज्ज तयार आहात. बाजूच्या मुली या शाळा कॉलेजमधून एक वेगळा मंत्र पण दिलाय, कारण तुम्ही 12वीच्या विद्यार्थिनी आहात. तुम्हाला आम्ही शिकवतोच, पण पुढे भविष्यात तुम्ही चांगल्या गृहिणी आहेत आणि गृहिणी कशा राहिले पाहिजे ते जिजामातेकडे पाहून समजावं. म्हणून आमच्या मुलींनी आज छानपैकी महाराष्ट्रीयन संस्कृतीनुसार वेशभूषा, केशभूषा आणि साडीमध्ये आलेला आहे. म्हणजे हे बाळकडू पण आमच्या शिक्षक वर्गाने आपल्याला दिलेलं आहे की तुम्ही 12वीचे आहात. आपल्या कायद्यामध्ये काय सांगितलं हो? वय वर्ष 18 म्हणजे तो भारताचा नागरिक, त्याला मतदानाचा अधिकार, त्याला सर्वस्वी गोष्टी आहेत. म्हणजेच तुम्ही 12वीचे आहात म्हणजे तुम्ही 18 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तुम्हाला आम्ही शिकवलं हे शिकलंच पाहिजे परीक्षेच्या माध्यमातून, पण तुम्ही एक जागरूक नागरिक होणार आहात आणि कसं राहावं म्हणून आमच्या मुलींना एक महाराष्ट्र संस्कृतीमध्ये साडीमध्ये बोलवलेलं आहे. मित्रांनो, आता 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी पासून आहे. सगळ्यांना चॅलेंज आहे. परीक्षा म्हणलं की चॅलेंज असतंच. कुठल्याही गोष्टीला सामोरं जायचं म्हणलं की चॅलेंज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.